नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आहे शुक्रवार 2 जानेवारी 2026. महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समितीतील सोयाबीनचे दर पाहिले तर काही ठिकाणी स्थिर तर काही ठिकाणी तेजी पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये नवीन मालांची मोठ्या प्रमाणावर आवक वाढल्यामुळे सोयाबीनचे दर स्थिर तर कुठे तेजी पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर नुसार सोयाबीनच्या गुणवत्तेनुसार दर योग्य दर सोयाबीनला मिळत आहे. आजही चांगल्या सोयाबीनच्या किंवा उच्च दर्जाच्या सोयाबीनला आजही चांगले भाव मिळताना आपल्याला पाहायला मिळते. तर आजचे महाराष्ट्रातील प्रमुख बाजारपेठेमधील 1 जानेवारी 2026 व आजचे अंदाजित दर थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी गोविंद झरे, माझा आवाज या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर एक नजर टाकूयात प्रमुख बाजार समित्यामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला कमाल आणि किमान कोणत्या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर मिळालेला आहे हे थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये पाहूयात बाजार समिती किमान दर, कमाल दर आणि सरासरी दर. सर्वप्रथम पाहूयात वाशिम. वाशिममध्ये किमान दर आहे 5350, कमाल दर 6250 तर सरासरी 5550. लातूर 4200 किमान तर 5105 रुपये कमाल दर आणि 4800 रुपये सरासरी. आणि अकोला पाहूयात 4175 किमान दर, 4870 कमाल दर आणि 4700 सरासरी. अमरावती पाहूया 4300 किमान दर, 4750 कमाल दर आणि 4525 सरासरी. नागपूर पाहूया 4400 किमान दर तर 4900 कमाल दर, 4775 सरासरी. आता हिंगोली पाहूया 4300 किमान दर तर 4801 कमाल दर आणि 4525 सरासरी दर. तर जालना पाहूया 3200 किमान दर तर 5100 कमाल दर आणि सरासरी दर पाहिले तर 4675 रुपये. सोलापूर पाहूया 3700 रुपये किमान दर तर 4765 रुपये कमाल दर, तर सरासरी पाहिलं तर 4450 रुपये सरासरी दर. अशा पद्धतीचा या जवळपास प्रमुख बाजार समितीमधील बाजारभावातील सोयाबीनला मिळालेला बाजारभाव हा एक थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न केलेलो आहोत. पर्यंत पाहिलो आहोत महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यामधील भाव. आता बाजार समित्यामध्ये ही तफावत दिसत आहे. बाजारामध्ये भाव उच्च प्रतीचे आणि कमी प्रतींचे भाव पाहायला मिळत आहेत. नेमकं ही स्थिती का निर्माण झाली आहे यामागचे कारण थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. वाशिम जिल्ह्यामध्ये सर्वाधिक महाराष्ट्रातील सोयाबीनचे दरांची नोंद झालेली आहे. साधारणतः 6250 रुपयापर्यंत वाशिम जिल्ह्यामध्ये या सोयाबीनचे दर खरेदी केले जात आहेत किंवा दर गेले आहेत. आता हे नेमकं दर आहेत, हे दर का मिळत आहेत यामागची कारणे शोधणं गरजेचं आहे. आता त्यामागची थोडक्यात कारणे पाहूयात. आता वाशिममध्ये बिजवाई प्रकारचं सोयाबीन खरेदी केलं जाते. बिजवाई म्हणजेच बियाण्यासाठी खरेदी करणारं बीज म्हणजेच माल हा, यासाठी साधारणतः या वाशिममध्ये 6250 पर्यंत सोयाबीनला दर मिळत आहे. नेमकं हे सोयाबीन असतं कसं? एक तरी तो बोल्ड प्रकारचा असतो, पांढरा शुभ्र असतो, त्यामध्ये ओलावा साधारणतः 10%पेक्षा कमी असतो. अशा उच्च क्वालिटीचे पांढरा शुभ्र असलेल्या क्वालिटीचे आजही दर वाशिममध्ये 6250 पर्यंत खरेदी केली जात आहे. आता गुणवत्तेनुसार पाहिलं तर गुणवत्तेनुसार आजही सोयाबीनला उच्च क्वालिटी, ओलावा 10%पेक्षा कमी किंवा 10%पर्यंत, त्याचबरोबर काय केर कचरा नसलेला, माती नसलेला, फुटलेले दाणे न नसलेला, फुटलेले दाणे किंवा डाळ नसलेले या सोयाबीनला आजही बाजार समित्यामध्ये, प्रमुख बाजार समित्यामध्ये 5500 रुपयापर्यंत दर मिळताना दिसत आहे. आता यामध्ये ही बाजार समित्यामध्ये हे रेट प्रत्येकाला मिळू शकतात का? नाही, कारण प्रत्येकाकडे अशा उच्च क्वालिटीचा चांगला असलेला माल उपलब्ध नसतो. काहीच्यामध्ये माती असते, काहीच्यामध्ये केळ कचरा असतो, काहीमध्ये डाळ असते, तर काहीच्यामध्ये दाणे हे छोटे असतात, बोल्ड प्रकारचे नसतात. त्यामुळे आपल्याला कमी जास्त भावांची तफावत पाहायला मिळते. दुसरा मुद्दा पाहिला तर हमीभाव. तर केंद्र सरकारने व राज्य सरकारच्या मदतीने जो हमीभाव ठरवला गेला आहे तो म्हणजे 5328 प्रमाणे भाव खरेदी केले जात आहे आणि याच माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्यांना या हमीभाव केंद्रावरती सोयाबीन होत नाही आणि त्या विविध कारणामुळे ते नेऊ शकत नाहीत. आजही पाहिलं तर काही बाजार समित्यामध्ये 5300 पर्यंत भाव आजही या हमीभाव केंद्राच्या प्रमाणे भाव खरेदी केले जात आहे आणि उच्च दर्जाच्या मालाला आजही बाजारामध्ये चांगली किंमत मिळत आहे. आता जागतिक व आंतरराष्ट्रीय पातळीवरचा विचार केला तर जागतिक बाजार समित्यामध्ये सोयाबीनचे तेल व सोयाबीनला मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. त्यामुळे सोयाबीनचे दर यापुढेही वाढण्याची शक्यता निर्माण होत आहे. या वाढणीमुळे आता व्यापारामध्येही मोठ्या प्रमाणात खळबळ उडालेली आहे. यामुळेच व्यापारामध्ये मोठी स्पर्धा लागलेली आहे आणि याचाच फायदा शेतकऱ्यांना होताना दिसत आहे. यामुळे शेतकऱ्यांचे कुठेतरी चांगले दिवस येताना दिसत आहेत आणि यामुळे शेतकऱ्यांना सोयाबीनला योग्य भाव मिळेल यापुढे अपेक्षा वर्तवली जात आहे. तर तसेच आता शेवटचा शेतकऱ्यांसाठी सल्ला म्हणजे शेतकऱ्यांना शेवटी एकच सांगणं की सोयाबीनचे दर दर तासाला हे किंवा दर दिवसाला हे बदलत असतात. त्यांच्या आवकेनुसार, गुणवत्तेनुसार या दरामध्ये किंवा किमतीमध्ये बदल होत असतो. त्यामुळे तुमचा जर माल विकायला काढायचा असेल तर स्थानिक बाजार समित्यामधील दरांचा अंदाज घेऊनच बाजार समितीमध्ये जाणं गरजेचं आहे. यामुळे तुमच्याकडे जर चांगल्या प्रतीचा ओलावा 10%पेक्षा कमी व पांढरा शुभ्र बोल्ड प्रकारचा ग्रेडिंग केलेला माल असेल तर तुम्ही ठेवणं गरजेचं आहे. कारण तुम्हाला गरज नसेल तर हे ठेवलं तर तुमच्यासाठी अतिशय चांगलं आहे, कारण यापुढे यापेक्षाही चांगले दर मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि जागतिक बाजारपेठेमध्ये सोयाबीन तसेच सोयाबीन तेलाला तसेच DOCला मोठ्या प्रमाणावर मागणी मिळत आहे. त्यामुळे व्यापारामध्ये खळबळ उडालेली आहे, चांगली स्पर्धा लागलेली आहे आणि चांगल्या पद्धतीचा जर माल तुमच्याकडे असेल तर काही दिवस वाट पाहणं गरजेचं आहे. तर ही माहिती तुमच्यासाठी अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही माहिती आवडल्यास लाईक करा आणि इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचायला किंवा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच माहिती, तोपर्यंत धन्यवाद.